आजपासून धुळ्यात मोफत आकडी मस्तिष्क आजार मार्गदर्शन उपचार शिबिर सुरुवात. समर्पण मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर येथे पालकांनी पाल्यांची तपासणी करावी, आवाहन. समावेशित शिक्षण I E उपक्रमाअंतर्गत विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत शिबिराचे आयोजन धुळे शहरातील समर्पण मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर धुळे या ठिकाणी करण्यात आले असून या शिबिरासाठी समर्पण मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर धुळे व जय वकील फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा स्तरावर दोन दिवसीय शिबिर घेण्यात आले असून या शिबिराची सुरुवात या ठिकाणी आज सीओ अजित शेख यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. तर दिनांक एकवीस नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर दोन दिवसीय शिबिरात मोठ्या संख्येने या ठिकाणी पालकांनी आपल्या पाल्यांना घेऊन या आकडी मस्तिष्क आजारावर मार्गदर्शन व उपचाराचा लाभ घ्यावा, असे देखील आवाहन या प्रसंगी करण्यात आले. तर शिबिरामध्ये मस्तिष्क असलेल्या मतिमंद, स्वमग्न, मेंदूचा पक्षाघात तसेच कोणताही मस्तिष्क आजार किंवा आकडी फिट्स, नसांचे रोग असणाऱ्या झिरो ते अठरा वयोगटातील केवळ बी पी एल विद्यार्थ्यांची मोफत तपासणी करण्यात येणार असून यासाठी एकवीस व बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या दोन दिवसीय जिल्हास्तरावर होणाऱ्या या मोफत निदान व उपचार शिबिरात मोठ्या संख्येने नागरिक, रुग्णांनी, पालकांनी आपल्या पाल्यांना घेऊन या ठिकाणी मोफत तपासणी करावी. धुळे शहरातील समर्पण मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर मुख्य डाकघर पोस्ट ऑफिसच्या समोर नऊ ते पाच दरम्यान सुरू असून याचा लाभ सर्व धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन देखील या प्रसंगी करण्यात आले. तर यावेळेस या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अजित शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सिद्धार्थ नगराडे, शिरपूरचे गट शिक्षणाधिकारी डॉक्टर नीता सोनवणे, धुळे तालुका गट शिक्षणाधिकारी विठ्ठल घुगे, शिंदखेड्याचे गट शिक्षणाधिकारी दीपक सोनवणे, साक्रीचे गट शिक्षणाधिकारी राजेंद्र पगारे, दिव्यांग विभाग समाज कल्याण विभागाचे अधिकारी मालसिंग पावरा पिंगळे यांच्यासह यावेळेस डॉक्टर अजय काडे, डॉक्टर निखिल पवार, डॉक्टर सुषमा वाडके, डॉक्टर शशांक V R, doctor रागदीपिका दोराडला, डॉक्टर प्रतीक चौधरी, डॉक्टर सिद्धांत फडतळ, प्रतीक्षा भोसले, डॉक्टर श्रुती कसबे, डॉक्टर निधी नायर, डॉक्टर सुप्रिया नवाडे, डॉक्टर पूजा सांगानी, डॉक्टर अलिशा पटेल, डॉक्टर हर्षी मेहता, डॉक्टर तकरीक मलिक यांच्यासह डॉक्टर्स टीम या ठिकाणी उपस्थित होती.
तर यावेळी समर्पण संचालक समर्पण संचालक राजेश बतवाल, प्रदीप शहा, महेश कुलकर्णी, आशिष अग्रवाल, उमेश अग्रवाल, महेश मालपानी, विलास कोठावदे, राघवेंद्र देशपांडे, विरम शहा आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
तो मैं क्या बोल रही थी कि अभी हम लोग चौदह साल से इधर धुले आ रहे हैं, मुंबई से हर छः महीने पे आते हैं. यहाँ हम सब बच्चों को, जिसको भी बुद्धि, स्वभाव, होशियारी, कुछ भी तकलीफ है, हम उसका देखभाल करते हैं. अभी इतने सालों के बाद हम लोग ने इधर एक सेंटर लगा दिया है. ये सेंटर में आपको सब अ, बच्चों की फ़ायदे की चीज़ मिलती है. Occupation, physiotherapy, speech therapy, psychology, special education, जो बच्चों को दिखने की प्रॉब्लम है, सुनने की प्रॉब्लम है, स्वभाव की प्रॉब्लम है, चलने की प्रॉब्लम है, मिर्गी अकड़ी की प्रॉब्लम है, डॉक्टर भी आते हैं इधर हर महीने में देखने को. तो ये बच्चों को अभी साल भर उनको व्यायाम और फायदे का, डॉक्टर का फ़ायदा मिल सकता है. तो हम चाहते हैं कि जो भी बच्चों हैं धुले का और धुले के आसपास में, जिसको भी कुछ भी न्यूरोलॉजिकल, बुद्धि होशियारी की प्रॉब्लम है, प्लीज़ आपके बच्चों को यहाँ दे भेज दो कि उनको फ़ायदा मिले और माँ बाप को भी थोड़ी शांति आ जाए. Thank you.
पण वर्षातनं दोनदा असा एक कॅम्प ठेवतो की ज्याच्यात अ, पूर्ण धुळे जिल्ह्यातनं इतके गरजू विद्यार्थी अ, मुलं आहेत सोळा वर्षाच्या आतील, ते येतात व त्या कॅम्पचा लाभ घेतात. या कॅम्प मागे आपलं ही जी अ, विद्या विकास चाइल्ड न्यू न्यूरो क्लिनिक, त्याच्यानंतर Kamal Udwadia foundation, Rotary Club of Dhule dhule Rotary Club व Rotary Club Dhule charitable foundation trust असे सगळे मिळून हा प्रोग्राम करतात. यामध्ये या सगळ्यांचा सहयोग लागतो व धुळ्यातील विविध दानशूर व्यक्ती आम्हाला याच्यात सहयोग करतात. पैसे रूपाने किंवा सेवा रूपाने आम्हाला ते उपयोगी पडतं सगळ्यांना. हे दोन दिवसाचा कॅम्प ठेवलेला आहे, एकवीस आणि बावीस, आज उद्या. तर बाकीच्या लोकांनाही जे जे गरजू असतील, ज्यांना आवश्यकता असेल, त्यांनी आज आज जमलं तर आज या, उद्या जमलं तर उद्या या. त्यांना सर्व प्रकारच्या सेवा इथं मिळतील. कस्तुरबा हॉस्पिटल, समर्पण मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर.